काँग्रेसला मुसलमानांचं कौतुक. काँग्रेसनं रोखली धारावीतल्या मशिदीवरची तोडक कारवाई. तोडक कारवाई तूर्त स्थगित. मुसलमानांना 6 दिवसांची मुदत. जालन्यात ओबीसी मराठा आंदोलक पुन्हा आमने सामने. लक्ष्मण हाके यांच्या उपोषणस्थळी जोरदार घोषणाबाजी. हट्टी मुसलमान वर्षा गायकवाड यांचा ऐकेनात. मुसलमान पालिका पथकाला जाऊच देईना. मविआला घाबरून अधिसभा निवडणूक पुढे. निवडणुका घेण्याची सरकारकडे हिंमत नाही. संजय राऊतांचा महायुतीवर हल्लाबोल. अजित पवारांना मिळालेलं घड्याळाचं चिन्ह गोठवा. शरद पवारांची सर्वोच्च न्यायालयात धाव. पुन्हा तोंडावर आपटले मविआचे नेते. पुणे ट्रक अपघात प्रकरणी अपप्रचार उघड. सुप्रिया सुळेही खोटारड्या. भाजपानं सुप्रिया यांना सुनावलं. अतिशी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार. अतिशी मालेना दिल्लीच्या तिसऱ्या महिला मुख्यमंत्री.